नमस्कार मंडळी, मी नाव आज चॅनल येतोय कवा कवा. तर स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. तर भरपूर दिवसांनी व्हिडिओ बनवतो नाही का. तर आज आहे शिमगा, म्हणजे शिमगा आहे आणि आजचा दिवस आहे धुलिवंदनाचा, म्हणजे धुळवडचा. आमच्याकडे धुळवड किंवा धुलिवंदन म्हणतात. तर आज चालू वाघे वाघे म्हणजे वाघेश्वाडीला वाघ्या देव आहे, तिकडं चाललोय. तर त्याचाच हा व्हिडिओ आहे. तर चला दाखवतो तिकडे काय मजा असते आणि काय कार्यक्रम असते, काय संस्कृती असते ते दाखवतो तुम्हाला नाही का या व्हिडिओमध्ये. तर चला जाऊया. तर मित्रांनो, इथं वाघ्याचं बन आहे, त्याच्यात वाघ देव आहे आणि गोटत नाही का, तिथं ते काय मजा असते ते आता या व्हिडिओमध्ये दाखवणार. तर हा पूर्ण झाडांचा मोठा बन आहे. तर ही आहे वाघ्याकडची मानाची होळी. तर रात्री होळी केली होती आणि इकडं आतमध्ये वाघदेव आहे. हे गोटे 2 4 किती 6 7 8 भरपूर गोटे होते, पण आता काही राहिलेच नाही. तर नंतर बघूया काय होतं. तर मित्रांनो, आपण वाघेच्या बनात आले आणि हा आहे वाघदेव नाही का, इथं वाघदेवाची पूजा केली जाते. आणि तर वाघदेव आहे इथं आणि इकडं गोटेत नाही का, ते आता उचलायचा कार्यक्रम आहे. इकडं लोक पण जमलेत नाही का. तर आता नंतर बघूया काय होते आणि काय करायचं असते ते.
उरला का त्या वाघ्याला चोर.
गोटे उचलायला सुरुवात केली नाही का आता.
अरे उचल ना तुला.
लांब लांब टाका, लांब लांब टाका.
फोटो काढ ना दोन चार. तर हे गोटे आहेत ना, हे गोटे दिसतात ना आपल्याला, तर हे उचलायचे असतात खांद्यावर घेऊन आणि पूर्ण असे होळीला राऊंड मारून इथं आणून ठेवायचे असतात नाही का. तर दोन तीन मोठे आणि लास्टला हा मोठा गोटा उचलायचा असतोय. शक्यतो कोणाला उचलत नाही, पण उचलायला प्रयत्न करायचा नाही का. तर नंतर न बोलू सगळं नाही का आपण. आता वाजवतात त्यामुळे काय आवाज पण येणार नाही. तर आताच इकडं माणसं जमायला आलेत नाही का, पोरं येतात इकडं.
हात लावून ते देतो, आम्ही देतो का? तू हात लावून ते देतो. मांडे बसले नाही उठता येणार. उचल ना.
हळू, अरे.
एकदा झाली नाही.
तर मित्रांनो, हा आता गोटं उचलण्याचा कार्यक्रमाचा व्हिडिओ नाही का. तर हे गोटे उचलतात, हे पाठीमागचे ते आपण बघितले आता नाही का, ते उचलतात, होळीला राऊंड मारतात आणि परत ते चालून ठेवतात नाही का. आणि ते मोठं गोटे, ते म्हणजे गोटा किंवा गोटे म्हणतात आमच्या इकडे, ते काही कोणाला उचलत नाही, ते 5 जणांना हात लावून उचलावं लागते नाही का. आणि ते जागेवर हलवायला लागते. म्हणजे प्रत्येक वेळेस धुळवडीच्या किंवा धुलिवंदनाच्या दिवशी येतात, ते उचलतात आणि परत त्या जागेवर ठेवतात नाही का. शेंदूर बिंदूर लावून पूजा पूजा करून ते तिथं ठेवतात. आणि इकडं वाघदेव, आपण वाघदेव बघितला असेल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबूया. आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, टेक केअर.